कोपरखैरणेमधील एका एकोणऐंशी वर्षीय वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन चोरणारा चिंकी उर्फ दीपेंद्र जालिम या अट्टल चोराला कोपरखैरणे पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अटक केली आहे. कोणतेही धागेदोरे नसताना यांत्रिक मदतीच्या आधारे चिंकी याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरलेली चैन आणि त्याच परिसरातील एका महिलेचं चोरलेलं मंगळसूत्र देखील पोलिसांनी हस्तगत केलंय. तपासामध्ये या संशयित आरोपीवर गुन्ह्यासह उत्तर प्रदेशमध्ये जबरी चोरीचे तब्बल अकरा गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालं असून पोलीस अधिक तपास करीत आहेत.
जय हिंद. कोपरखैरणे पोलिसांनी कोपरखैरणे पोलिसांच्या हद्दीतील चेन स्नॅचिंगचे गुन्हे होत असल्या कारणाने आम्ही गोपनीय तपास, गोपनीय माहिती तसेच तांत्रिक तपासावर एक दीपेंद्र उर्फ चिंकी जालिम सिंग, वय चौतीस वर्ष, हा मूळ राहणारा कानपूर, उत्तर प्रदेशचा आहे. त्याला आम्ही ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्यावर त्याच्याकडून कोपरखैरणे पोलीस हद्दीतील दोन चेन स्नॅचिंगचे, सोनसाखळी चोरीचे गुन्हे ओपन केले. त्या दोन्ही गुन्हे दोन महिलांचे, एक ज्येष्ठ महिला होती, त्यांच्या गळ्यातील दीड तोळ्याची चेन चोरीस गेली होती. तसेच दुसऱ्या महिलेच्या गळ्यातील एक अर्धा तोळ्या तोळ्याची चेन जबरी चोरी केली होती. हे दोन्हीही गुन्हे आम्ही सदर दीपेंद्र सिंगकडून रिकव्हर केले आहेत. सदरची बाजार मूल्य एक लाख सेहेचाळीस हजार रुपये आहे. सदरच्या आरोपीला आम्ही अटक करून त्याच्याकडून माहिती घेतली असता तो मूळ राहणारा आहे कल्याणपूर, कानपूर, उत्तर प्रदेश. तर कानपूर ह्या पोलिसांशी आम्ही संपर्क केले असता कानपूर पोलिसांनी सांगितलं त्याच्याविरुद्ध एकूण अकरा गुन्हे नोंद आहेत. त्यातील आठ गुन्हे हे जबरी चोरीचे आहेत, दोन गुन्हे हे एन डी पी एसचे आहेत आणि एक गुन्हा.